ब्रह्मविचारपरब्रह्म माध्यां जगद्व्यापिनी वीणा पुस्तकधारिणी वैदा जाढ्यान्धकाराभां हस्ते स्फटिकमालिकां पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वती हर महादेव. गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त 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 लक्ष्मीरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली <clears throat> जय निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान महामृत्युंजय भगवान नर्मदा मैया की जय, गंगा मैया की. <clears throat> शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने <clears throat> भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या कृपेने अतिशय पवित्र महिना श्रावण महिना आहे. या श्रावण महिन्यातील <clears throat> नागपंचमी या सुमुहूर्तावर सुरू झालेल्या सद्गुरू जनार्दन स्वामींच्या आचारविचार परंपरेतील हा अनुष्ठान हा फार महत्त्वाचा भाग आहे. सर्वसामान्यकडून परमार्थाचं सर्वश्रेष्ठ साधन जर कोणतं असेल तर यज्ञामध्ये जपयज्ञोस्मी स्थावरलाम हिमालया. जप यज्ञासारखा श्रेष्ठ यज्ञ नाही असं श्रीमद भगवद्गीतेमध्ये 10व्या अध्यायामध्ये भगवंताने सांगितलं आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांकरता ही परंपरा काढली हे अतिशय उदात्त आहे, स्तुत्य आहे. या अनुष्ठानासाठी आपण सर्वजण आलात. अनुष्ठानार्थी गुरुबंधू, भाविक बंधू भगिनी, भक्तमंडळ, विश्वस्त मंडळ, आदरणीय मधुभाऊ, श्री शिवाजी पाटील, चंदू पाटील, सर्व विश्वस्त मंडळांना, ज्येष्ठ वरिष्ठांना, बालगोपालांना, बालकन्यांना, महिला मंडळांना व्यासपीठावरून माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. जय जनार्दन आहे. जय भगवान संतोष गिरिजी महाराज, श्रवण गिरिजी महाराज, जयराम गिरिजी महाराज, अरुण गिरिजी महाराज, रमणगिरीजी महाराज, सर्व भगवंताला ओम नमो नारायण आहे. हरिभक्तपरायण मंडळीला जय हरी, जय जनार्दन, रामकृष्ण हरी आहे. प्रक्षेपण करणारी मंडळी आहे, रोहन आहे, उमेश आहे, समाधान भाऊ आहे, सोपान भाऊ आहे, मोहन भाऊ आहे, मनोहर भाऊ आहे, संतोष भाऊ आहे. सर्वांना वंदन आहे. विशेष आणि विशेष संत जनार्दन स्वामी भक्त मंडळाचं खूप सक्रियतेने काम करतायत, त्यांना धन्यवाद आणि नमस्कार आहे. अन्न फलाहार शुद्धी मंत्रातील प्रत्येक मंत्राचं आपण महत्त्व पाहत असताना पहिला मंत्र आपण पाहतो आहोत. अन्नम ब्रह्म अम ब्रह्म हे श्रद्धेचे गुह्यवर्म, आयुष्य नेनुने शुद्ध कर्म वृथा ब्रह्म वाढविते. आहार तैसा ढेकर धातू तैसा विचार. एकनाथी भागवत सांगितलं. आपण शेपूची भाजी खाल्ली, ढेकर कशाच येईल? शेपूचाच येईल. म्हणून आपण जसं आहार घेऊ तसे आपलं प्रकृतीमध्ये 6 प्रकारचे घटक तयार होतात. सगळ्यात हाडाला मजबूतीसाठी मांस, रक्त, मेद, कुर्च्या आणि सगळ्याच्या शेवटी वीर्य तयार होतं मनुष्याच्या शरीरामध्ये, माय बहिणीच्या शरीरामध्ये आणि शोणित तयार होतं. हे केवळ अन्नामुळं होतं. कोणताही पशुपक्षाचा असो त्याच्यामध्ये प्रक्रिया हीच आहे. पण मनुष्यामध्ये याचं जाणण्याची शक्ती आहे, म्हणजे बुद्धी आहे. म्हणून द्या हो, जसं आपण आहार घेऊ तशाच प्रकारचा धातू तयार होईल आणि धातू तैसा विचार, आहार तैसा ढेकर धातू तैसा विचार. जसं तुमचा धातू तयार झाला शरीरामध्ये तोच त्या बुद्धीला चालना देतो, बुद्धी मनाला चालना देते आणि मन इंद्रियाला चालना देतं. मग इंद्रिय करायला लागतात. तुमच्या मनात आज चांगला पदार्थ खायची इच्छा झाली, योग्य अयोग्य चांगला आहे बुवा, योग्य आहे, काही खायला हरकत नाही. मग मन काय करतं, चला. मग एवढं मोठं 10, 80-90 किलोचं शरीर मन घेऊन जातं तिकडं. मग कोणत्याही प्रकारचं व्यसन असो, चांगल्या पदार्थाचं खाणं पिणं असो किंवा वेगळ्या प्रकारचा विषय असो, हे मन एवढ्या मोठ्या शरीराला ओढून नेतं. याला कारण एक आहे, आपला धातू जसा तयार झाला तशी त्या मनाला चालना मिळते. नीट लक्ष देऊन ऐका, फार गोड आहे आणि तुम्ही सगळे शिकलेले मुलं आहेत. म्हणून द्या हो, श्रीमद भगवद्गीतेमध्ये आणि 17व्या अध्यायामध्ये 3 प्रकारच्या आहाराचं वर्णन केलं आहे. शुद्ध सात्विक आहार आपण पाहिला. आता राजस आहार कोणता आहे? अति आंबट, अति गोड, 6 प्रकारचा रस आहे. कडू, आंबट, गोड, तिखट, तुरट, अशा प्रकारचे 6 रस आहे. ते सगळ्या याची आवश्यकता आहे शरीराला. तुम्ही आता जे शरीर जमिनीला जे कमी पडतं ते आपण देतो. पोटॅश म्हणा, युरिया म्हणा, सल्फेट म्हणा, अमोनिया म्हणा, हे जसं त्या जे जमिनीची हे करून परीक्षण करून ही कमी आहे आपल्या जमिनीमध्ये, म्हणजे हे टाका म्हणजे पीक चांगलं येईल. तशाच प्रकारची या शरीराला सुद्धा 6 प्रकारचे घटकची आवश्यकता आहे. आपण जे कडू, आंबट, गोड, तिखट, तुरट खातो त्याच्यापासून आपली प्रकृती पाचक रस तयार करून जे जे त्या अन्नातून लागतं 6 प्रकारचं ते टाकतं. याच्यामध्ये जर आपण कमी जास्त घेतलं, कोणी कडू खातच नाही, पण डॉक्टरनं सांगितल्यानंतर तुम्हाला आता मधुमेह आहे, तुम्ही कडू पदार्थ खा, कारलं खा, म्हणून द्या हो, अति गोड नको. अति गोड खाल्ल्यानंतर कप शरीरामध्ये कप वाढतो. घाण पण 5 प्रकारची शरीरामध्ये तयार होते, माहिती तुम्हाला. म्लेश, त्याला क्ष्लेम म्हणतात, नाकातून बाहेर येतं. खोकला आला की बेडका येतो, शिंक आली की त्याच्यातून बी काही पदार्थ बाहेर येतो, अधोआधारातून दुर्गंध येतो. 6 प्रकारचे, 5 प्रकारचे उपप्राण या अन्नापासूनच होतात. म्हणून या अन्नाचं वर्गीकरण करताना अनंतकोटी ब्रह्मांड चक्रचालक भगवान सांगतायत की राजस प्रकारचा जो आहार आहे, अति गोड खाल्ल्यानंतर कप वाढतो. ज्याची कप पृथ्वी आहे त्यानं तर 40 वर्षाच्या नंतर प्रत्येकाने आता खानपान काही योग्य राहिलं नाही, त्यांना आपली प्रकृती तपासून घ्यावी. कोणत्या प्रकारची प्रकृती आहे, काहीची कप प्रकृती आहे, काहीची वात प्रकृती आहे, काहीची <clears throat> पित्त प्रकृती आहे. हे 3 प्रकारच्याच प्रकृती, याच्या व्यतिरिक्त नाही. मग आपली जर आणि कप प्रकृती असेल तर गोड पदार्थ कमी खाल्ले पाहिजे 40 नंतर. आणि म्हणून अति गोड नको, अति तिखट नको. काय माणसं इतके गोड खातात महाराज, काय सांगायला पाहिजे. एका जणाने 30-35 गुलाबजामुन खाऊन टाकले, दुसरं काही खाल्लंच नाही. पोट आहे का कोट आहे काय माहिती. मला नाही वाटत तो रात्री व्यवस्थित झोपला असेल. इतकं पण खातात काय लोक, खूप कसं काय खातात काय माहिती. म्हणून अति गोड नको. अति तिखट खाल्ल्यानंतर शरीरामध्ये राग वाढतो. आणि काम यश क्रोध यत रजत गुण समजवा, तिसरा अध्याय काय सांगतो की काम वाढला म्हणजे क्रोध असला, ज्या माणसाला जास्त राग येतो ना त्याला जास्त विषय वासना राहते प्रमाणे. आपल्या मनाचं काही सांगत नाही मी. म्हणून अति तिखट जर खाल्लं तर त्याला राग येतो आणि राग आला तर काम वासना वाढते.
अति गोड, अति तिखट आणि अति आंबट. अति आंबट खाणाऱ्याला पण विषय वासना जास्त असते आणि त्याची पित्त प्रकृती राहते. बरं, प्रकृती अशी आहे ना, जे कमी आहे ना शरीरामध्ये तेच मागते. डॉक्टरनं सांगितलं तुम्हाला आता डायबिटीज, तुम्ही साखर खाऊ नका, तर हां चोरून का होईन तो साखर खाईनच. आमच्या इथं आणू एक वॉचमन होता, त्याला सांगितलं डॉक्टरनं, बरं तुमची साखर वाढली तर चोरून का होईना पण गुलाबजामुन खायचंच. काही शिरा आला काही आला, अरे बाबा खाऊ नको तो, हे चांगलं नाही. काय होतं त्यांना, काय होतं, गेलं बिचारा. सांगायचं तात्पर्य काय की तीन प्रकारचा रस प्रमाणात खाल्ला पाहिजे. युक्त आहार विहारस्य युक्त रष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नाबोधस्य योगो भवति दुःखा. अर्जुना 6वा अध्याय. दुःखाचा नाश करत असेल तर प्रमाणात खाल्लं पाहिजे आणि प्रमाणातच फिरलं पाहिजे. हे प्रमाण आहे. म्हणून अति गोड नको, अति आंबट नको, अति तिखट नको. कमी तुरट तर कोणी खात नाही, कोणी सुपारी खात असेल सुपारी हे तुरटमध्ये येते, कौठ हे तुरटमध्ये येतं, तुरट कोणी खात नाही किंवा कडू कोणी जास्त खात नाही. खारट काय केलं, खूप मीठ जास्त असल्यानंतर बीपीला त्रास होतो शरीरामध्ये. म्हणून आता जे काही काय म्हणतात त्याला वेफर्स वगैरे, याच्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यांना मग त्रास होतो. म्हणून हे याच्यातला कोणताही रस जास्त नको, प्रमाणात पाहिजे. खा जरूर आहे, सर प्रकृतीला लागतं, खाल्लं पाहिजे, पण ते प्रमाणात खाल्लं पाहिजे. तिसरा जो भाग आहे तमगुणयुक्त. तम म्हणजे वर्णन असं आहे की कुजलेलं, दुर्गंधीयुक्त, उष्ट हे जे अन्न आहे हे तमगुणात येतं. आणि याचं जर सेवन जास्त झालं तर प्रकृती बिघडलीच म्हणून समजा. म्हणून सगळ्यात सडलेला जर पदार्थ जर कोणता असेल तर ते दारू आहे. कोणताही पदार्थ सडल्याशिवाय दारू होत नाही. मग मोसंबी असो, संत्रा असो, त्याला सडवतात. आदिवासी भागातले लोक ते मोह गोळा करतात, ते एका विशेष प्रकारच्या मडक्यात ठेवतात, ते मडकं उकिरडामध्ये पडून देतात आणि त्याच्यापासून सडून जातं. आणि सडल्यानंतर त्याच्यामध्ये जंतू तयार होतात आणि ते जंतू ते खाऊन टाकतात, ते मोह. आणि ते जंतू खाल्ले की त्यांना उकळतात आणि त्यांच्या पोटामध्ये अल्कोहोल तयार होतं, म्हणजे दारू तयार होतं. म्हणून चार महापाप हे मातृगमन, सुरापान, ब्रह्महत्या आणि याला सहाय्य करणारा आई म्हणून हे असं परस्त्रीच्या संघामध्ये जे पाप आहे ते दारू पिण्यात आहे.
तेच गुरुपत्नीशी सहयोग करण्यामध्ये आहे. महापापामध्ये दारू घेतलेली आहे देव. अध्यात्म दृष्टिकोनातून दारू चांगली नाहीच, त्याज्यच आहे. पण वैज्ञानिक दृष्टिकोनातून डॉक्टरांनी सांगितलं की अहो तुम्ही दारू पिऊन पिऊन तुमचं शरीर खराब झालं, तुमचं लिव्हर खराब झालं, तुम्ही आता दारू सोडली पाहिजे. त्यानं सांगितलं, डॉक्टर दारू चांगली, माझं लिव्हर खराब दिलं देवाने, त्याला मी काय करू? आता लिव्हर खराब कशामुळे झालं? तुझ्यामुळे झालं का देवाने दिलं? बाकीच्याला नाही होत काही, तुलाच कसं काय होतं? तुझं देताना काही देव झोपला होता तुला तयार करताना? नाही. डॉक्टरकडे एक जण गेला, डॉक्टर फार पोट दुखतं बा. डॉक्टरने सांगितलं तुम्हाला ठीक सांगता येऊन नाही राहिलं, काय दुखतं, कुठं दुखतं, काय दुखतं, असं करा तुम्ही सकाळी या उतरल्यावर. तो काय म्हणतो दारुड्या, तुमची पण सकाळपर्यंत उतरत नाही का? मला हे म्हणायचं की बाबा सडलेला पदार्थ आहे तो उष्ट आहे, आणि त्या पदार्थापासून जर माणसाला घात होतो. मला सांगा, दारुड्याला कोण चांगलं म्हणतं? कोणीच चांगलं म्हणत नाही. निदान आपल्या पत्नीने आपल्याला चांगलं म्हणावं म्हणून मी तिला त्रास देतो, मारतो तिला, चांगलं म्हण. मला कोण चांगलं म्हणणार आहे? समाज चांगलं म्हणत नाही, शरीर समज नाही, शरीरामध्ये काय गेल्यानंतर काय होतं, शरीर साथ देत नाही, समाज चांगलं म्हणत नाही, मग कोण चांगलं म्हणतं? कशासाठी करायचं? तुम्ही कशासाठी झटता? मान प्रतिष्ठा, धनार्जन, लेकरं बाळं चांगले, कोण चांगलं म्हणतं? लेकरू तरी चांगलं म्हणतं का? माझं बाप दारुडे म्हणतात, काय करावं बाप, माझे बाळ दारू पितात, माझ्या आईला मारतात, काय करू मी? म्हणून त्यांना अनुष्ठानाला बसणार नाही ते. मग तू बैस अनुष्ठानला, तू सांग त्यांना समजून, झालं तर झाला फरक. म्हणून द्या हो, आतापर्यंत तुम्ही केला असेल काही, आता तुम्ही अशी पवित्र अशी तुळशीची माळ गळ्यात घातली आहे, आणि त्यातल्या त्यात दुसरा भाग असा आहे की तुमचं शरीर पवित्र होतं अनुष्ठानानं, शरीर पवित्र होतं, मन पवित्र होतं, अशा साधू संतांचे विचार ऐकल्यानंतर बुद्धी पवित्र होते. तिथं अपवित्र घालू नका. मांस सगळ्यात सडलेला पदार्थ जर कोणता असेल तर मांस आहे. जैन प्याथी सांगते, सगळ्यात जैन धर्मामध्ये असं सांगितलं आहे की आपण जे खातो, आता हा फलार आहे, हा 4-6 तासामध्ये हा पचून जातो. एखादा जड पदार्थ खाल्लं, गोड खाल्लं, तळलेलं खाल्लं तर त्याला थोडंसं जास्त वेळ लागतो, 7-8 तास लागतात पचायला. पण चांगल्या चांगल्या डॉक्टरनं सांगितलं आहे की शरीरामध्ये जर मांस खाल्लं त्याला 72 तास लागतात. शरीरातून परत 6 फूट आतड्यामध्ये त्याच्यातून ती प्रक्रिया होता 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 72 तास निघून जातात. आणि मग जे जास्त मांस वगैरे खातात त्यांना मूळव्याधीचा त्रास होतो, उष्णता वाढते. देव ही वैज्ञानिकानं सांगितलेलं आहे का माझ्या मनाचं आहे का? जनार्दन स्वामींनी सांगितलं ते तुम्हाला सांगतो, त्यांनी जे ग्रंथ वाचायला सांगितलं. आणि आता तर विज्ञानाच्या दृष्टिकोनातून टीव्हीला आलं तर सगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला मिळू शकते, तुमच्या फोनमध्ये मिळू शकते. कशासाठी खायचं? प्रकृतीला त्रास होत असेल तर कशासाठी खायचं? म्हणून ते मांस सगळ्यात लवकर सडणारा पदार्थ मांस आहे. किती जरी प्रेमाचं असलं, मृत झाल्यानंतर किंवा वारल्यानंतर आपण जास्त वेळ ठेवतो का? कोणी असो, आई असो, वडील असो, पत्नी असो, कोणी असो, लवकर त्याची विल्हेवाट लावावं लागते, कारण ते लवकर सडून जातं. आणि रोग असला तर मग विचारूच नका. काही काही तर स्पर्श करता येत नाही. आता पाहिलं तुम्ही कोरोनामध्ये स्पर्शानं सुद्धा ती जंतूमध्ये जातात. आणि म्हणून कोणत्याही पदार्थाचं, कोणत्याही पशुला कळतं की मला आता मारणार आहे, त्याला मारण्याचं त्याला कळलं की त्याला तो घाबरून जातो. आणि त्याच्या शरीरामध्ये एवढी उष्णता निर्माण होते, एवढा घाबरतो. पहा तुम्ही घाबरला तुम्हाला घाम येतो, हातपाय थरथर कापतात, त्याचं त्याला कळतं आता तो सुद्धा घाबरून जातो. आणि मग त्याची विष्ठा पातळ होऊन जाते. आपण जसं म्हणतो ना, आपण गर्भगळीत झालो बा, भीती वाटल्यानंतर काही ना लघवी होऊन जाते, कोणाला नंबर 2 होऊन जातं, तसं त्या पशुचं सुद्धा आहे. आणि त्याच्या शरीरामध्ये झालेली जी घबराट आहे त्या घबराटानं त्याची विष्ठा पातळ होते आणि ती रक्तात पसरते. काय खातो आपण? मांसात पसरते. काय खातो आपण? लक्ष देऊन ऐका, हे फार गोड आहे, हे काय माझ्या मनाची माहिती नाही द्यावं, हे विज्ञानानं सांगितलं आहे. आणि म्हणून मांसाहार योग्य नाही, दारू किंवा अल्कोहोल कोणत्याही पदार्थाचं योग्य नाही, ते आता तुम्हाला चालणार नाही. मनाशी दृढ निश्चय करा, आई काय काय आल्यास विचारे आपली दारू सुटली पाहिजे. आई विनंती करते, पत्नी विनंती करतात, गोड अशी लहान मुलं आहेत सोन्यासारखी, ती विनंती करतात की बाबा पप्पा हे चांगलं नाही, यानं तुमचं शरीर चांगलं नाही राहिलं, तुमचं कामावर लक्ष नाही, मग तुम्ही सांगा की हे योग्य आहे का? नीट विचार करा. आणि हे विचार देण्याचं कार्य इथं चालू आहे, ते जनार्दन स्वामींनी केलं, तेच आम्ही करतोय आमटेवाडाला लागला. आणि म्हणून देह अति कुजलेलं पदार्थ उष्ट बाबा काही काही मध्ये एकाच ताटात जेवतात. आता ते इतके रोग निघले महाराज की कोणता रोग कोणत्या कशामुळे होईल सांगता येत नाही. आता स्वयंफ्लू हा रोग डुकराचा आहे, माणसाचा नाही.
माणसाला नाही होत. स्वयं फ्लू हा कोंबड्यावरचा रोग आहे, मग ते खातात त्याला तो रोग होतो. स्वयं फ्लू म्हणजे डुकरं खातात. परदेशात डुकराचं मांस विशेष महत्त्व मानलं जातं. आता आपल्याकडं लग्न वगैरे होतात, हे उष्ट टाकले जातं किंवा उरलेले पदार्थ ते उचलून न्यायला पैसे द्यावे लागतात. उचलून नेऊन मग जसं तुम्ही आता कोंबडी पालन आहे, पोटरी आहेत, काहीचे गोठ पालन आहे, म्हणजे शेळी पालन आता सरकारनं काढलं आहे, तसं वराह पालन, डुकराचं पालन पोषण करतं. हे उष्ट अन्न आपल्यासाठी योग्य नाही, पण त्यांचा तो आहार आहे, ते डुकरं ते खातात, सगळं पुष्ट होतात. डुकराला लवकर मांस येतं. डुकराची पचनक्रिया एवढी आहे की त्याच्यामध्ये लवकर मांस तयार होतं. आणि मग ते डुकरं काय करतात, कापतात, ते माणसं खातात डुकरासारखं. तुम्हाला राग येईल, परदेशात जास्त आहे, आपल्याकडे कमी. म्हणून देह आहार तैसा ढेकर, धातू तैसा विचार. हा तिसऱ्या प्रकारचा जो आहार आहे तो योग्य नाही, तो घेतलाच नाही पाहिजे. त्यानं तुम्हाला त्रास होईल, खाल्ला तर त्रास होईल. मग कशासाठी खायचं? आपलं जीवन सुकर व्हावं यासाठी आपण अन्न खातो ना, अन्न खाल्लं पाहिजे जरूर. भूक लागणं खाणं हा प्रकृतीचा धर्म आहे, भूक नसताना खाणं हा विकृतीचा धर्म आहे. आणि आपल्या अन्नातून दोन घास दुसऱ्याला देणं ही संस्कृती आहे देव. म्हणून हात जोडून विनंती तुम्हाला, तुम्ही अनुष्ठान करून गेलात, तुमचे मित्र असतील पूर्वी काही खाणारे पिणारे, त्यांच्यापासून चार हात दूर राहा. त्यांचं म्हणणं ऐकून योग्य होणार नाही, तुम्हाला त्रास होईल. आणि शरीर पवित्र झाल्यानंतर अपवित्र वस्तू शरीरात गेल्यानंतर आणखीन त्रास होतो. मग सोडायचे तर सोडायसाठी अनुष्ठान करा, पण नंतर जर परत तुम्ही तसं केलं तर मग ते पहिल्या त्रासापेक्षा जास्त त्रास होतो. असे हजारो अनुभव आहेत. म्हणून द्या हो, हे तिसऱ्या प्रकारचा जो आहार आहे तो अतिशय योग्य नाही, आपल्यासाठी तर अजिबात योग्य नाही. दारू, मांस याच्यापूर्वी खात असाल तुम्ही तर मग आता ते सोडलं पाहिजे. कोणी म्हणतं अंडे शाकाहारी, चुकीची गोष्ट आहे. अंडे इतकी उष्ण पदार्थ दुसरा कोणता नाही. डॉक्टर सांगतात की तुमच्या प्रकृतीला हे योग्य नाही, आणि म्हणून द्या योग्य अयोग्याचा विचार करणं हाही इथलचा भाग आहे. ते गुरुमाऊलीने सांगितलंय, तेच तुम्हाला सांगतोय. घ्या पाणी हातात. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितां प्राणापानसमायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम् अहं क्रतुरहं यज्ञः सदाह महमौषधं मंत्राहमहमेवाज्य महमग्निरमुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिनां यज्ञशिष्टाशना सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः यज्ञशिष्टामृतभुज यान्ति ब्रह्म सनातनां प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानिरशोपजायते प्रसन्नते दशो याशो बुद्धि पर्यवतिष्ठते। अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषनाशाय हनुमन्तं स्मराम्यहं। शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत्परब्रह्मार्पणम्। ओम नमः पार्वतीपते हर हर महा गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लक्ष्मीरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय, सर्वाईश्वर भगवान संकटमोचन हनुमान की जय, महामृत्युंजय भगवान गंगा मैया की जय, नर्मदा मैया की जय। सीत आज 29/7/2025 नागपंचमी आज सुमुहूर्ताच्या अनुष्ठानासाठी संध्याकाळची पंगत आहे. अमोल पोपटराव कदम, अमोल पोपटराव कदम आले असेल तर त्यांचा हेतूचे सत्कार विश्वमंडळाने करावा. भावाजींचा प्रसाद घेऊन जावा द्यावं. अन्नदानासाठी हे मंडळी मदत करतायत. आज श्रावण महिना आहे. या महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचं व्रत, दान, सदाचार, उत्तम कीर्ती, धर्मपालन हे सांगितलंय शास्त्रानं. म्हणून असे दानशूर मंडळी आणि येऊन जनार्दन स्वामींच्या कार्यामध्ये, आपल्या कार्यामध्ये आणि सहभागी होत आहेत. त्याच्यामध्ये अन्नदानासाठी सहभागी होणं फार महत्त्वाचं आहे. अमोल पोपटराव कदम आले असेल तर विश्वस्त मंडळाने त्यांचा सत्कार करावा अशी विनंती आहे. जय जनार्दन, जय जनार्दन.
शिवशंकरा शिवशंकरा अवतार तुम्ही आवडीने गातो दास जनार्दना वंदितो, दास जनार्दना वंदितो, दास
जनार्दना वंदितो, दास जनार्दना वंदितो.
प्रगटले दही गावात,
प्रगटले दही गावात,
भक्त जनांना उद्धरण्यास,
भक्त जनांना उद्धरण्यास,
शिवभक्तात शोभतो, हो शिवभक्तात शोभतो दास जनार्दना वंदितो, दास जनार्दना वंदितो,
जनार्दना वंदितो, दास जनार्दना वंदितो.
भावभक्ती ते ज्ञान,
भावभक्ती ते ज्ञान,
बाबांचे ते अमृत,
बाबांचे ते अमृत वचन,
भावतया ठेवितो, भावतया ठेवितो दास जनार्दना वंदितो, दास जनार्दना वंदितो,
जनार्दना वंदितो, दास जनार्दना वंदितो.
मला हवे ते सर्व मिळाले,
मला हवे ते सर्व मिळाले.
मला हवे ते सर्व मिळाले,
मला हवे ते सर्व मिळाले.
चरणी वाहिले.
जनार्दनाच्या चरणी वाहिले.
जीवन मुक्त झालो, जीवन मुक्त झालो दास जनार्दना वंदितो, जनार्दना वंदितो.
जनार्दना वंदितो.
जनार्दना वंदितो, जनार्दना वंदितो, जनार्दना वंदितो. हर हर शंकर सांब सदाशिव, हर शंकर सांब सदाशिव.
हर हर शंकर सांब सदा, हर हर शंकर सांब सदाशिव.
हर हर शंकर सांब सदाशिव, हर हर शंकर सांब सदा.
हर हर शंकर सांब सदाशिव, हर हर शंकर सांब सदाशिव.
हर हर शंकर सांब सदाशिव, हर शंकर सांब सदाशिव, हर हर शंकर सांब सदाशिव.
हर हर शंकर सांब सदाशिव.
हर हर शंकर सांब सदाशिव, हर हर शंकर सांब सदा.
हर हर शंकर सांब सदाशिव, हर हर शंकर सांब सदाशिव.
हर हर.